धर्माला विसरणारा देश लयाला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनीही हिंदवी स्वराज्याची प्रेरणा घेऊन आक्रमकांविरोधात लढले आणि यशस्वी झाले. त्यांच्या प्रेरणेने तेव्हा इतर राजेही जागृत झाले. धर्म वाचला तरच देश वाचणार आहे, असं प्रतिपादन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केलंय. विवेक साप्ताहिक प्रकाशित आणि डॉक्टर मिलिंद दत्तात्रय पराडकर लिखित तंजावरचे मराठे या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर भागवत यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे श्रीमंत राजश्री बाबाजी राजेसाहेब भोसले छत्रपती, महाराणी श्री गायत्री राजेसाहेब भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, रघुजीराजे आंग्रे, सुधीर थोरात, रमेश पतंगे आदी उपस्थित होते. डॉक्टर भागवत म्हणाले, आपलं राष्ट्र का उत्पन्न झालं तर मिळून जगलं पाहिजे आणि त्याला काहीतरी आधार हवा म्हणून सत्तेची निर्मिती केली. देशात शाश्वत सुखाचा आधार सापडलेला आहे. सर्वांना स्वीकार करायला आपला हिंदू धर्म सांगतो. त्यातूनच आपले मराठे सर्व देशात गेले आणि धर्मरक्षण केले. तंजावरला मराठ्यांनी योगदान दिले आणि त्यामुळे त्यांना तिथे स्वीकारले आहे. आपल्या हिंदू धर्मातून एकतेचा धागा समोर येतो. धर्म म्हणजे हे खाऊ नका, ते खाऊ नका किंवा पूजा करा असे नाही, असंही डॉक्टर मोहन भागवत यांनी म्हटलं आहे.
हिंदू ॲज अपोज टू मुसलमान असं नाही आहे. ही व्याकरणाच्या दृष्टीने शैव, शाक्त, गाणपत्य, सौर, बौद्ध, जैन, शीख, मुसलमान, ख्रिश्चन ही सगळी नाउन्स आहेत, नावं आहेत. विशिष्ट प्रकारचा ग्रंथ मांडणारे, विशिष्ट प्रकारचं मत मांडणारे, हे त्यांची नावं आहेत. हिंदू हे असं नाव नाही आहे. हे सगळे एका विशिष्ट स्वभावात जेव्हा वागू लागतात तेव्हा त्या स्वभावाचं वर्णन करणारं ते विशेषण आहे. आणि ते विशेषण अत्यंत उदात्त गोष्ट सांगतं की सगळ्या विविधतांना स्वीकार करा, सगळ्यांना स्वीकार करा. म्हणून महाराष्ट्रातले मराठे तामिळनाडूमध्ये जातात, तिथे ते परके वाटत नाहीत, आजही वाटत नाहीत. कारण कंटेंट प्रकार नाहीच आहे, तो तिथलाच आहे, तो तिथलाच आहे. फक्त त्या त्या लोकांनी तिथे वर्तन कसं केलं हे लोक पाहतात आणि त्याच्यामुळे ज्यांनी योगदान केलं त्यांचा स्वीकार सहज होतो. हा एकतेचा धागा धर्मप्राण भारत देशाचा धर्मातून येतो. धर्म म्हणजे पूजा नाही, धर्म म्हणजे हे खा ते खा, हे खाऊ नका, शिवू नका वगैरे वगैरे नाही, हा धर्म नाही. धर्माची मूल्य ही सत्यामधून आलेली आहेत. प्रेम म्हणजे सत्य, करुणा, शुचिता आणि तपस असं वर्णन आहे.
त्याला लाजायचं काय कारण? याचा गौरव मनात घेऊन जेव्हा माणूस उभा राहतो तेव्हा सगळं ठीक होतं. मोगल आक्रमणाविरुद्ध प्रयत्न नाही झाले का? प्रयत्न ज्या दिवशी आक्रमक भारताच्या सीमेत आले, काबूल जाबूल ओलांडून इकडे आल्याबरोबर प्रतिकार सुरू झाला. हे अनंगपाल, ललितादित्य, तेव्हापासून परंपरा आहे संघर्षाची. हा हिंदुस्थानच्या संघर्षाचा इतिहास आहे पूर्ण. अनेक प्रयोग केले लोकांनी. इस्लामी आक्रमणाचं स्वरूप जोपर्यंत लक्षात आलं नाही तोपर्यंत ते उपाय विफल झाले. उत्कट त्यागाच्या आणि शौर्याच्या कथा आहेत, उत्कट बलिदान आहेत. म्हणजे सर्व स्थितीत जे करायचं ते धर्माकरता मरावे, मरोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्या, धर्माकरता हे सगळं. ही आपली मूळ प्रेरणा आहे. ही आपल्या देशाला हा प्राण आहे. याकरता देश जेव्हा उभा राहतो तेव्हा तो उन्नत होतो आणि याला जेव्हा विसरतो तेव्हा तो अधःपतित होतो. हाच आपला इतिहास आहे. त्या इतिहासाचं पुन्हा एकदा प्रत्यंतर घडवणारं हे पुस्तक आहे. त्यात माहिती तर सगळी आहेच, पण त्या माहिती मागचं प्रेरणेतलं तत्व काय होतं त्याचंही वर्णन आहे, साधारण वर्णन आहे. आणि त्याची पुन्हा एकदा आज जरूर आहे. पूर्वी परचक्र आली, ती बाहेरून आली, ती दिसत होती. त्राटका दुरून आरडाओरडा वगैरे सगळं ऐकू आला, मग सावध झाले आणि एका बाणात काम झालं. पण पूतना दिसली नाही, ती मावशी बनून आली, स्तनपान करवण्याकरता आली. कृष्ण होता म्हणून बरं झालं. आज स्थिती तशीच आहे. हजारो वाटांनी आपल्याला पत्ता लागू न देता घुसताय आक्रमण. ते सर्व दृष्टीने उच्छेदक आहे.